जागतिक पर्यावरण दिन आणि एकल वापराच्या प्लास्टिकवर बंदी घालण्याची भारताची वचनबद्धता लक्षात घेऊन गीता परिवार समाजसेविका पद्मा तापडिया यांच्या वतीनं देशाचं भविष्य घडवणाऱ्या विद्यार्थ्यांना कापडी पिशव्या वितरित करीत पर्यावरणपूरक प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिला जातोय. या माध्यमातून त्यांनी आज पावेतो 15,000 कापडी पिशव्या वितरित केल्यात.
जागतिक पर्यावरण दिनी शासनाकडून देशभरात स्वच्छता ही हरित मोहीम सुरू करण्यात आली आहे. देशाला एकल वापराच्या प्लास्टिक मुक्त करण्यासाठी तसंच पर्यावरण सुधारण्यास हातभार लावण्यासाठी देशभरात हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 29 मे 2022 रोजी मन की बातमधून देशवासियांबरोबर संवाद साधताना जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नागरिकांना एकत्र येऊन स्वच्छता आणि वृक्ष लागवडीसाठी प्लास्टिक मुक्त करण्यासाठी काही प्रयत्न करण्याचं आवाहन केलं होतं. त्याच आव्हानाला प्रतिसाद देत गीता परिवाराच्या वतीनं प्रसिद्ध उद्योजिका तथा सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या पद्मा तापडिया यांच्या पुढाकारानं शहरातील प्रत्येक शाळेत जाऊन शहर प्लास्टिक मुक्त करण्यासाठी जनजागृती करण्यात येत आहे. देशाचं भविष्य घडवणाऱ्या विद्यार्थ्यांना कापडी पिशव्याचं महत्त्व आणि प्लास्टिक मुक्त करण्यासाठी असणाऱ्या उपाययोजनाबाबत माहिती दिली जाते. याचबरोबर त्यांना कापडी पिशव्यांचं वितरण देखील केलं जात आहे. अशा प्रकारे गीता परिवाराच्या पद्मा तापडिया पर्यावरणपूरक प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिला जात आहे. या उपक्रमाबाबतची योजना पद्मा तापडिया यांनी आखली, तर या योजनेत किरण भट्टड, पुष्पा लड्डा, राधिका वेलांगी, पुष्पा मणियार, साधना जाजू, पूजा जाजू, उमा खंडेलवाल, विजया तापडिया, किरण मालपाणी यांच्यासह आदी उद्योजक महिलांनी परिश्रम घेतले. या माध्यमातून त्यांनी आज पावेतो 15,000 पेक्षा अधिक कापडी पिशव्या वितरित केले असल्याची माहिती त्यांनी एडीएन सोबत बोलताना दिली आहे.
आत्ता सध्या नवरात्र सुरू आहेत. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही मैत्रिणी सगळ्या मिळून समाजाला उपयोगी आणि निसर्गाला काहीतरी देणाऱ्या असे बरेच उपक्रम करत असतो. त्यामध्ये या दिवसामध्ये आम्ही कापडी पिशवी वाटपाचा उपक्रम चालू केलेला आहे. आता या उपक्रमामध्ये विचार केला असता तर मी जर प्रत्येकांना सांगितलं, अरे तुम्ही कापडी पिशवी वापरा, तर तसं कोणीही या गोष्टीला फारसा प्रतिसाद देणार नाही. म्हणून आम्ही मैत्रिणी मिळून विचार केला की ज्या प्लास्टिकच्या पिशवीमुळे निसर्गाचं जो नुकसान होत आहे ते भरून काढण्यासाठी म्हणून आपण कशा प्रकारे आपला खारीचा वाटा दिला पाहिजे, त्या दृष्टीने विचार करताना हे लक्षात आलं की आपलं जे पुढचं भविष्य आहे ते म्हणजे शालेय मुलं.
ज्यांना आज जर आपण काही चांगल्या गोष्टी सांगितल्या तर हे नक्कीच आपल्या देशासाठी फायद्याचं होईल. त्या दृष्टीने आम्ही शाळेंना टार्गेट करण्याचा विचार केला आणि त्यासाठी आणि विद्यार्थ्यांना ॲट ए टाईम विद्यार्थी आम्हाला मिळाले पाहिजे आणि कमी शब्दामध्ये त्यांना ही संकल्पना रुजू केली पाहिजे. मग त्या दृष्टीने आम्ही प्रत्येक शाळेमध्ये आधी भेट देतो आणि आमची कन्सेप्ट सांगतो सरांना, सर किंवा मॅडम असतील त्यांच्या मुख्याध्यापकांना सांगतो आणि त्याप्रमाणे फक्त प्रार्थनेच्या वेळेस जाऊन त्यांची 5 ते 10 मिनटं घेतो आणि त्यामध्ये आम्ही कापडी पिशवी का वापरली पाहिजे याबद्दल माहिती सांगतो. आणि हा विषय सगळ्यांच्याच कामाचा आहे की प्लास्टिकमुळे तुम्हाला पूर येतात, प्लास्टिकमुळे जिथं जिथं कचरा जमा होतो तिथं डास येतात आणि त्यामुळे आता सध्या आपण व्हायरल आणि डेंग्यू हे विषय हाताळत आहोत. तर केवळ हा सगळा विषय प्लास्टिकचा आहे. बरं, आपण असं म्हणू शकत नाही की सगळंच प्लास्टिक काढणार, पण जे सिंगल यूज प्लास्टिक जो आपण वापरला आणि फेकून दिला तो सगळ्यात जास्त हानिकारक आहे. आणि त्याच्या जागी जर आपण कापडी पिशवी, आणि कापडी पिशवी फक्त 5 रुपयाला मिळू शकते आपल्याला आणि एवढीही गरज नाही आहे. तुमच्या घरामध्ये जे एखादे कपडा फाटलेला असेल त्याच्या हाताने जरी शिवून केली तरी ती मस्त पिशवी बनते. आणि याच्यासाठी म्हणून आम्ही हेच करतोय की शाळेमध्ये जायचं, मुलांना समजावून सांगायचं, त्याच्यासाठी छोटीशी स्टोरी सांगायची. आणि मी जर सांगितलं किंवा मोठ्या जर लोकांनी कोणी सांगितलं की अरे तुम्ही कापडी पिशवी वापरू नका, मावशी कापडी पिशवी वापरा, तर ओ मॅडम तुम्हाला काय करायचं असं म्हणतात. पण जर तेच मुलं किंवा बाळ एखादं किंवा एक शालेय विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी सांगितलं तर त्या म्हणतात हो बाळ मी नक्कीच वापरेन. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण जितके शक्य असेल तितके भाजीवाल्याकडून किंवा कोणतेही वस्तू खरेदी करताना प्लास्टिक पिशवी मागवू नका. आपल्यासोबत सतत सतत आणि नेहमी कापडी पिशवी वापरा. आणि हा मला सगळ्यांसाठी संदेश आहे. जर तुम्ही हे पालन केलं तर आपल्या देशाचं आणि जगाचंही भलं होईल. आणि मला हे काम करण्यासाठी संधी दिल्याबद्दल धन्यवाद. आतापर्यंत आम्ही जवळपास 25 एक शाळा कव्हर केलेल्या आहेत आणि त्यामध्ये 10 ते 15 हजार पिशव्या आम्ही वाटप करतो आहे. त्यामध्ये तुम्हाला 10 किलोचं सामान इझिली नेण्यासारख्या अशा पिशव्या आहेत. आणि हा कार्यक्रम जोपर्यंत वातावरणामध्ये बदल होत नाही आणि जोपर्यंत आमचा ग्रुप असाच आहे आणि आमच्यात हिंमत आहे तोपर्यंत आम्ही सतत करत राहू, हे मी तुम्हाला आश्वासन देते.